नमस्कार मित्रांनो, सध्याच्याला बिबट्याचा जिथे तिथं धुमाकूळ आपण पाहतोय आणि मंगरुळ शिवारामध्ये खंडाळकरवाडी एक छोटंसं खेडेगाव आहे. तर त्या खेडेगावाच्या जवळ अं, सरडे काकाच्या शेतामध्ये बिबट्या आढळल्याचं कळलं होतं आणि स्वतः पोलीस पाटील यांनी दक्षता घेऊन वन विभागाला फोन केला आणि वन विभाग इथं आलेला आहे. तर आपण आता जाणून घेऊयात मित्रांनो की प्रत्यक्षरित्या काय प्रकार होता आणि काय घडलेला आहे तो प्रकार.
वन विभागाचे लोक इथं आलेले आहेत बंगळूरमध्ये.
हा.
आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितलं, पाय वगैरे काय दिसलं नाही.
बर.
आणि पुढं बघितल्यानंतर डुक्कर, कुत्रं असं हे भरून पडलेले आहेत, पण त्याच्यावर तार पडलेली आहे.
हा.
तार
म्हणजे करंट लागून मेलेले आहेत असं तुम्हाला सांगायचं, बरोबर आहे ना?
हा. करंट लागून मेले.
बर.
तर तसा काय प्रकार नाही आता सध्या इथं.
बर.
हा, तर लोकांनी सावध राहावं, तरी बी बिबट्याचा वावर आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे इथं घडलं नाही म्हणून बिबट्या नाही असं समजायचं नाही. सतर्क राहण्याचं आपलं काम आहे आणि या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हाच आपल्याला संदेश दिला आहे की इथं जरी बिबट्या नसेल तरी सतर्कता आणि सावध सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि स्वतः मंगरुळचे पोलीस पाटील सुद्धा इथं अं, आहेत. तर पाटील, अं, तुम्ही तुम्ही काय सांगाल आत्ताचा जो आजचा हा प्रकार घडलेला आहे?
आता आम्हाला घटना घडल्यानंतर फोन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
हा.
पण तशी कुठल्याही आम्हाला परिस्थिती वाटली नाही बिबट्यासारखी.
ओके.
आम्ही ते स्पॉटला जाऊन बघितलं तर तारा तुटून एक अं, कुत्रा आणि डुक्कर तिथं मेलेलं आहे.
हा.
एवढीच फक्त घटना घडलेली आहे. तरी बी सर्वांना अं, म्हणजे सतर्क राहावं हे आमचं विनंती आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे असं आहे की आपण म्हणतो की बाबा इथं बिबट्या नाही, तिथं बिबट्या नाही आणि बोबाटा उगाच करतात लोक असं आपण म्हणतोय, परंतु इथं नसला म्हणजे नाहीच असं नाही. बिबट्याचा वावर हा तुळजापूर तालुक्यामध्ये आहे म्हणजे शंभर टक्के आहे, कारण आपल्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सूचित केलेला आहे की बिबट्याचा वावर आहे. आणि आत परंतु नाही, इथं बिबट्या नव्हता. इथं इलेक्ट्रिकची पोलावरती तार तुटून कुत्रं मेलं आणि बायकांना ते आवाज ऐकल्यानंतर बायकांना वाटलं की बिबट्याच आला आणि कुत्रं सुद्धा बिबट्यासारखं दिसत होतं, त्याचा कलर सुद्धा तसाच आहे. पण आता त्या ठिकाणी चिखल भरपूर असल्या कारणाने आम्ही लांबून पाहिलेला आहे, जवळ गेलेलो नाहीत मित्रांनो.